जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सभेची जय्यत तयारी, आमदार अमोल खताळ यांची सभास्थळी पाहणी. उद्या 24 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता महायुतीची आभार यात्रा व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे. ही सभा जाणता राजा मैदानावर होणार आहे. या सभेची जय्यत तयारी सुरू असून या तयारीची पाहणी आमदार अमोल खताळ यांनी कार्यकर्त्यांसह केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्या सभा होणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.